नमस्कार विशलवरी आमच्या तमाम दर्शकांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवांशी संबंधित व्रत आहे हिंदू धर्मात देवाची विशेष आराधना वर्षातून दोन वेळा केली जाते वास्तविक नवरात्रात चैत्र शुद्ध प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमीपर्यंत व शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते सांगली जिल्ह्यात या नात्रात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं त्यामुळे सांगली जिल्ह्यातील वातावरण उत्साही आणि मंगलमय झाले मिझतील अंबाबाई नवरात्र महोत्सव आणि सांगलीतील शिवप्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केल्या जाणाऱ्या दुर्गामाता दौडीनं सारं वातावरणच मंगलमय झालंय आणि चैतन्यदायी दुर्गा दुर्गामाता दौड ही, ही, हो सा सा, ही अखंड महाराष्ट्रात प्रसिद्ध झाली आहे सळसळती तरुणाई आणि त्याचा उत्साह हे सारं विलक्षणीय आणि बघूया त्याची काही क्षणचित्रे त्याचबरोबर शिवप्रतिष्ठानचे संभाजी बिडे यांनी देखील तरुणाईला आणि एकूणच भक्तांना काही संदेश दिले तेही या बातमीपत्रात आपण पाहणार आहोत कालिका मानवे प्रयागे ललिता देवी

आदर्शासीरवाद ते भनी विपन जी पाकिस्तानी हेऊ न कमी कढी पु मुशकरेशकूर निधारेवाी कण

पूजा कर रहे हो यहाँ पे अट्ठाईस आज अट्ठाईस कर रहा हूँ अभी नवरात्र का त्यौहार होगा माँ की पूजा का कैसे आपने सब नियोजन किया है यहाँ पे ऑफिस खोला है पूजा होता है आरती होती है रोज की आरती होती है सुबह पहले आरती कितने बजे होगी सुबह साठ पाँच बजे होती है प्रातःकाल की आरती उसके बाद में साठ से आरती होती है फिर सात बजे ये आरती होती है बढ़िया आरती हाँ हाँ उसके बाद वो किस होता है पादे पूजा आपको कुछ होती है सांगली जिले से सारे लोग यहाँ पे आ रहे हैं बहुत रश हो रही है यहाँ पे हाँ हो रही है भक्तों के लिए कुछ बोलना है आपको भक्तों को धनी बात है बहुत बात है इनको दे तो आनंद आता हूँ भक्तों को दे तो आनंद आता है খার সুধীরা পাঠিয়ে শিশো माननीय जिल्हाधिकारी सर विजय कांत पाटील पंडित रोणू मुसमदार आमदार सुरेश भाऊ खाडे आमदार सुधीर गाकडके किशोर झामदार बाबूसाहेब पुजारी आमच्या संस्थेचे अध्यक्ष मदनभाऊ पाटील नळणगावकर डॉक्टर शेखर करमतकर बापूसाहेबांचा निरज भूषण म्हणून पुरस्कार प्राप्त झालेला आहे निरज शहरांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे अशा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ लोकांच्या मार्गदर्शनाखाली हा चौसष्ट वर्षाचा प्रवास संपन्न झाला